महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडू ए अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक महत्त्वाचा सल्ला दिला आहे. या निर्णयावर पहिली प्रतिक्रिया नोंदवताना राज ठाकरेंनी एक खास पोस्ट लिहित आपलं मत मांडलं आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. या बारा किल्ल्यांमध्ये अकरा किल्ले महाराष्ट्रातील आहेत आणि एक किल्ला जिंजीचा किल्ला तामिळनाडूमधला आहे. या निमित्ताने महाराजांनी रुजवलेला स्वराज्याचा विचार कुठवर पोहोचला होता हे महाराष्ट्राचं कर्तृत्व यावर बोलणाऱ्यांना हे कळेल आणि महाराष्ट्र ते थेट दक्षिणेत तामिळनाडूपर्यंत दोन भाषांचा आणि संस्कृतींचा सेतुबंध किती जुना आणि मजबूत आहे हे पण कळेल, असं राजांनी म्हटलं आहे.